सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी संत नरहरी महाराज यांची आठशे बत्तीसावी जयंती धुळ्यात उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली आहे. या पावन जयंतीनिमित्त धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज, सुवर्णकार युवक संघटना आणि संत नरहरी महाराज स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी साडेसात वाजता संत नरहरी महाराज स्मारक समिती कार्यालय, महानगरपालिका येथील पुतळ्याचे पाद्यपूजनाने झाले. नंतर सुवर्णकार भवन, गल्ली क्रमांक पाच येथे धार्मिक विधी अंतर्गत दुग्धाभिषेक, आरती व पाद्यपूजन सोहळा चार जोडप्यांच्या हस्ते पार पडला. यांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी अहिर सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत मधुकर सोनार, सुनील श्रीधर देवरे, जगदीश देवपूरकर, जीवन रामराव शेठ सोनवणे, दीपक संपत वारकर, व्यं श्यामकांत व्यंकटेश सोनार, तारा भानुदास वाखारकर, नितीन विश्वनाथ विस्पुते, चंद्रकांत विजय शेठ घोडके यांच्यासह जीवन सोनवणे, रमेश पोद्दार, नकुल अहिरराव, किशोर मोरे, गौरव पिंगळे, नरेंद्र बाविस्कर, प्रशांत सोनार, निखिल गाळणकर, सागर अहिरराव, प्रितेश सोनार, अमोल विस्पुते, तुषार रणाळकर, सौ राम निकुंभ यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या धुळे शहराला सुवर्ण समाजाची सुवर्ण पंढरी असे म्हटले जाते. आज आज नरहरी महाराजांची आठशे बत्तीसावी जयंती. ती जयंती सालाबादाप्रमाणे सर्व समाज समाज बांधवांच्या सहकार्याने तसेच माननीय चंद्रकांत बापू सोनार, माननीय सुनील तात्या देवरे, माननीय जगदीश दादा देवपूरकर व सर्व वरिष्ठ मंडळी व समाज बांधवांच्या सहकार्याने आनंदात व उत्साहात पार पाडली. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांना.
धुळे सुवर्णकार समाज धुळे सुवर्णकार समाजाची या धुळे शहरामध्ये सुवर्ण पंढरी म्हणून ओळख आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुळ्यामध्ये सुवर्णकार समाजाशी संपूर्ण महाराष्ट्रात नातं निर्माण झालेले आहे. आमचे मार्गदर्शक चंदूबापू सोनार यांनी त्यांच्या महापुरुषच्या कारकिर्दीमध्ये संत नरहरी महाराज स्मारकाची निर्मिती केली आणि भव्य दिव्य तेरा फुटी संत नरहरी महाराजचा पुतळा हा धुळ्यामध्ये उभारण्याचं काम बापूंनी केलेलं आहे. त्यामुळे धुळ्याची कीर्ती सर्व जगभर आहे. आज संत नरहरी महाराजांची आठशे बत्तीसावी जयंती होती. त्यानिमित्ताने धुळ्यामध्ये सुवर्णकार समाजामध्ये आनंददायी वातावरण होते आणि या आनंददायी वातावरणामध्ये प्रथम संत नरहरी महाराज या ठिकाणी पाद्यपूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गल्ली नंबर पाच सुवर्णकार भुवन तिथे प्रतिमा पूजन व त्या ठिकाणी महाआरती आणि भंडाराचा वाटप अशा प्रकारचा कार्यक्रम. त्यानंतर तिसरा कार्यक्रम धुळे शहरातला सुवर्णकार समाजाचा जे काही सुवर्ण कारागीर आहे त्यांनी कारगल्ली या ठिकाणी सराफ बाजार या ठिकाणी त्यांनी आपल्या संत नरहरी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले व त्या चौकामध्ये संत नरहरी महाराजांची फटाक्याची आतिषबाजी करून आनंद वातावरण आनंददायी वातावरण निर्माण केलेलं आहे. अशा प्रकारच्या धुळ्यामध्ये सुवर्णकार समाजाचे भरगच्च कार्यक्रम आज पार पडलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.